कोण आहेत खासदार माहिती आहे?
sudhakar shrungare.
आता सध्या जे आहे जे सत्ता आहे त्यांचीच बाजी वाटतं सर.
वंचित बहुजन आघाडीचे चांगलं काम आहे, प्रकाश आंबेडकर.
dr shivaji kalge बाजी मारतील असं वाटतंय. काँग्रेसचं एक लातूर जिल्ह्यामध्ये एक झंझावात राहिलेला आहे, आदरणीय विलासरावजी देशमुख होते.
खासदार कोण आहेत तुमचे?
अमित भैया.
कुणाचं सरकार यायला पाहिजे, कुणाचं राज्य?
काँग्रेसचं. मोदीनं आमच्यासाठी काय केलं नाही, मोदीला आम्हाला ऐकून खाल्लेलं, मोदीनं काय नाही केलं आमच्यासाठी, ह्या देशासाठीच काय केलं नाही, आमच्यासाठी नाही देशासाठी काय केलं नाही मोदीनं. काँग्रेस येणं ही येणं आहे, 100% येणं ही येणं आहे काँग्रेस.
sudhakar shrungare.
Shingare Shingare साहेब येतील किंवा काँग्रेस येतील.
बदल होणार, नक्की नक्की बदल होणार. काळगे साहेब येणार, काँग्रेस येणार.
कुणाची सत्ता यायला पाहिजे देशात आणि राज्यात?
देशात बी आणि राज्यात बी काँग्रेसची सत्ता यायला पाहिजे.
बीजेपी कोण येणार?
मला माहित नाही, तर सत्ता आम्हाला काँग्रेस यायचं पाहिजे.
5 वर्षात आम्ही बघितलं नाही, लातूरच्या जनतेला माहितीच नाही खासदार कोण आहे.
हाताची सत्ता यायला पाहिजे. काय केलं गोरगरिबासाठी मोदीनं, आमच्यासाठी काय केलं?
काय वाटतंय?
काही वाटत नाही आम्हाला, काहीच वाटत नाही.
नमस्कार मंडळी, जनतेचा जाहीरनामा या कार्यक्रमात आपण आहोत लातूर जिल्ह्यामध्ये. लोकसभेचं नेमकं लातूर जिल्ह्यात काय वातावरण आहे या ठिकाणी जनतेच्या जाहीरनामा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण लातूरकरांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे जाणून घेण्याचा प्रामुख्यानं प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी हे फ्रूटवाले बसलेले आहेत. तुमचे खासदार कोण आहेत काय माहिती आहे? कोण आहेत खासदार?
शंकर शिंगारे. शंकर शिंगारे.
काय वाटतं यावेळी कोण बाजी मारेल?
यावेळेस BJP मारेल, BJP.
Narendra मोदींच्या कालावधीमध्ये असे कोणते कामं झालेले आहेत जे तुम्हाला प्रभावित करतात?
रस्ते झाले तर सगळे चांगले झाले, घरं झाले तर घरकुल चांगले झाले, तर सर्वांना घरं चांगले मिळाले. तर
अशी कोणती योजना आहे जी तुम्हाला नरेंद्र मोदीच्या कालावधीमध्ये मिळाली, तिचं नाव सांगू शकता?
घरकुल, रमाई घरकुल, रमाई घरकुल मला मिळालेलं आहे.
या ठिकाणी इतरही जे काही लातूरकर आहेत ते या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ताई, तुमचे खासदार कोण आहेत माहिती आहे का? खासदार कोण आहेत लातूरचे? कोण आहेत खासदार माहिती आहे?
sudhakar shrungare. sudhakar shrungare.
काय वाटतंय लातूरमध्ये कोण बाजी मारेल?
sudhakar shrungare वाटते
यावेळेस.
यावेळेस हां,
sudhakar shrungare.
हां, sudhakar shrungare.
कोणते विकास काम आहेत ज्यामुळे तुम्ही प्रभावित आहात?
रस्त्यासाठी, रस्ते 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 वाहतूक त्यासाठी.
ज्या पद्धतीनं मोदी सरकारच्या कालावधीमध्ये रस्ते झालेत त्या रस्त्यामुळं त्याच पद्धतीनं सामान्य नागरिकांना जी आवास योजना जी राबवली गेली आहे त्याही योजनेमुळं याचा फायदा हे सामान्यांना झाला असल्या कारणानं या ठिकाणी जे भाजपचे उमेदवार आहेत तेच बाजी मारतील असं सामान्य जनतेला वाटतं. इतरही नागरिक आपल्यासोबत आहेत. काय वाटतंय, काय परिस्थिती राहील ना लातूरमध्ये?
लातूरमध्ये चांगली परिस्थिती आहे, म्हणजे विकास वगैरे आहे सगळा लातूरचा.
येत्या कालावधीमध्ये कोण बाजी मारेल असं वाटतंय?
आता सध्या जे आहे जे सत्ता आहे त्यांचीच बाजी वाटतं सध्या.
कोण आहेत खासदार?
शृंगारे साहेब, sudhakar shrungare.
नरेंद्र मोदीची अशी कोणती योजना आहे ज्यामुळे तुम्ही प्रभावित झालेले आहात?
त्यांच्या असं चांगल्या प्रकारे काम करणं, निरपेक्ष काम करणं आणि कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार नाही, काही नाही, अशा चांगल्या पद्धतीचं काम करणं.
अशी कोणती एखादी योजना सांगा जिचा ज्या योजनेचा तुम्हाला स्वतः लाभ मिळाला आहे?
सुकन्या समृद्धी योजना, सुकन्या समृद्धी योजना.
सुकन्या समृद्धी योजना.
लहान मुलीसाठी वगैरे झालेली.
आपल्या खासदारांनी चांगले काम केले तर आपण सांगतात, लातूरकरांची तहान भागली का?
नाही, आता बऱ्याच प्रकारे पाणी आहे तसं, म्हणजे असं 100% असं काही तुटवडा नाही आहे त्याच्यामध्ये.
लातूरकरांची तहान भागवण्यात यशस्वी झालेत का?
झालेलं आहे सध्या तरी काही कमतरता नाही आहे, कारण आता अगोदरच पाण्याचं प्रमाण कमी आपल्या भागात, पाऊसमान कमी असल्यामुळे ते काय करणार आहेत ते तरी. त्या प्रमाणात आता पहिल्यापेक्षा खूप पाणी म्हणजे व्यवस्थित मिळतं, असं काही नाही.
लातूरकरांचा सर्वात जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे पाणी. एक वेळ अशी होती की लातूरकरांना थेट रेल्वेनं पाणी पिण्यासाठी मागवण्यात आलेलं होतं. लातूरकरांचा पाण्याचा प्रश्न हा गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. मात्र सामान्य लातूरकरांना काय वाटतंय हे आपण जाणून घ्यायचा प्रयत्न. काय वाटतं, कोण बाजी मारेल लातूरमध्ये?
बरोबर. बहुजन आघाडी.
काय वाटतंय?
वंचित बहुजन आघाडीचे चांगलं काम आहे. प्रकाश आंबेडकर.
ते बाजी मारतील?
हो, बाकीचे नाही काय खरं.
बाकी काँग्रेस भाजपचं काही
नाही नाही, काही खरं नाही. वंचित बहुजन आघाडी फक्त.
तुम्हाला काय वाटतंय?
dr shivaji kalge बाजी मारतील असं वाटतंय, कारण भाजपचं कार्य जे आहे ते असंतोषजनक राहिलेलं आहे गेले 10 वर्ष. त्याबद्दल लातूरमध्ये प्रचंड रोष आहे भाजपविषयी आणि ह्या वर्षी नक्कीच लोक शिवाजीराव काळगेंना निवडून देतील असं माझं मत आहे.
शिवाजीराव काळगेंनाच का निवडून देतील?
आता काँग्रेसचं एक लातूर जिल्ह्यामध्ये एक झंझावात राहिलेला आहे. आदरणीय विलासरावजी देशमुख होते, त्यांची काही करणी आहे आणि त्यामुळं त्यांचं ऋण एक आहे. अमित भैयांनी प्रयत्न केलेले आहेत त्यांच्यासाठी, त्यांना तिकीट मिळवून दिलेलं आहे, चांगला माणूस आहे, त्यामुळं नक्कीच शिवाजीराव काळगेंना निवडून देतील असं मत आहे.
लातूरकरांची तहान भागली आता?
आज तागायत तर जसं विलासरावजी गेलेले आहेत आदरणीय साहेब, तेव्हापासून लातूरकर तहानलेलेच आहेत आणि म्हणावं तसं लक्ष नाहीच आहे लातूरकडं कुणाचं. मग आता त्या रूपानं आता परत 10 वर्षानंतर काँग्रेसचं वातावरण देशामध्ये निर्माण आहे. आदरणीय राहुलजी गांधी प्रयत्न करतायत, त्यासाठी नक्कीच लोक काळगे साहेबांना निवडून देतील.
तर काही जणांना असं वाटतंय की काँग्रेसचा जो उमेदवार आहे तो यशस्वी ठरेल असं काही जणांना वाटतंय. ह्या मावशी आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार. काय वाटतंय, तुमचे कोण खासदार आहेत माहिती आहे का?
आमचे खासदार आमदार हे अमित भैया.
खासदार कोण आहेत तुमचे?
बरं, काय वाटतं इथं कुणाचं सरकार यायला पाहिजे, कुणाचं राज्य?
काँग्रेसचं राज्य पाहिजे. मोदीनं आमच्यासाठी काय केलं नाही. मोदीला आम्हाला ऐकून खाल्लेलं आहे. हां, या देशाला ऐकून खाल्लेलं आहे मोदीनं. काय नाही. आज आम्ही करून खाल्लं तर करून खायला महाग झालेले आहोत इथं. आम्हाला इतके परेशान आहो आम्ही. मोदीनं काय नाही केलं आमच्यासाठी, ह्या देशासाठीच काय केलं नाही, आमच्यासाठी नाही, देशासाठी काय केलं नाही मोदीनं. हे आता यायला पाहिजे काँग्रेस, यायला पाहिजे.
काँग्रेस यायला.
हां, काँग्रेस यायला पाहिजे. काँग्रेस येणं ही येणं आहे, 100% येणं ही येणं आहे काँग्रेस. हे तुम्हाला
कशामुळं तुम्हाला कशामुळं वाटतं की काँग्रेसची सत्ता यायला पाहिजे?
काँग्रेसची सत्ता यायला पाहिजे. मला असं वाटतं की आज हे देशासाठी काय केलं नाही. आज भरपूर देश, मी राजस्थान गेले, अजमेर गेले, दिल्लीपर्यंत जाऊन आलेले आहे मी, बक्कळ गावं जाऊन आलेले आहे पुष्कळ, पण तिथं लोक परेशान आहे महागाईमुळं हर जनताला परेशान केलेलं आहे, हर गोष्टीनं परेशान केलेलं आहे.
महागाईमुळे. ते तर सांगतात की आम्ही धान्य देतो लोकांना, गॅस सिलेंडर फुकट दिलं बोल.
हां हां, काय नाही, फुकट नाही ना, काही नाही. त्याच्यापेक्षा दुपटीनं वसूल करायला तिने. घरकुल दिलं, घरात राहण्याच्या अगोदर 10-10 हजार रुपये टॅक्स लावला, घरपट्टी लावलं 10-10 हजार रुपये एका वर्षाचे 10,000 रुपये टॅक्स लावला. कुठल्या भरायचं गरिबाने एवढे? घरपट्टी घरकुल दिलं त्यानं.
हं,
कोण खासदार आहेत माहिती आहे का?
हं.
कोण खासदार आहे
खासदार?
इथलचे? खासदार लातूरचे माहित आहेत का?
हां, मला माहीत नाही तर नाही.
काय नाव आहे? पण तुम्हाला काय वाटतंय कुणाची सत्ता यायला पाहिजे?
सत्ता आम्हाला काँग्रेस यायचं पाहिजे.
काँग्रेस.
हां.
कशामुळं?
आम्हाला गरीब गोर लोकाला पगारी, धान्य, कोणती वस्तू कमी असं आम्हाला पाहिजे. मोप मोद्याने गॅस दिलं, समजा दिलं बरं, आम्हाला मोद्याने पुन्हा अजून वसुली केली. आम्हाला गरीब गोराला कुणी काही केलं नाही. आम्हाला गरीब गोराला की काँग्रेस पाहिजे. हां.
तर लातूर शहरातील आपण महात्मा गांधी चौकामध्ये आहोत. या ठिकाणी लातूरकरांच्या काय प्रतिक्रिया आहेत? लोकसभा निवडणुकांची ही रणधुमाळी सुरू झालेली आहे. हा काउंटडाऊन सुरू असताना त्या दरम्यान 7 मेला या ठिकाणी मतदान जे आहे ते होणार आहे. या दरम्यान लातूरकरांना काय वाटतं, खरंच त्यांची अपेक्षा पूर्ती झाली का? त्या संदर्भात आपण लातूरकरांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत ते घेण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. आपण प्रवासी जे आहेत त्या प्रवाशांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काकू, कोण आहेत खासदार तुमचे माहिती आहे का?
आम्ही इथले नाही आहे ना.
कोण आहेत खासदार?
कुठले इथले?
हां,
नाही, आयडिया नाही, खरंच नाही आहे.
माहिती नाही. तुम्ही काय करता?
नाही, मी शिक्षण करतो, ज्या मग गावी आहे, पहिला मुंबईला माझं राहणं, राहणीमान.
काय वाटतंय, तुम्ही एज्युकेटेड आहात, काय वाटतंय देशामध्ये कोणाची सत्ता यायला पाहिजे?
आता सध्या तरी BJPची आली हवी.
नाही नाही, कोणाची सत्ता यायला हवी?
म्हणजे BJP सरकारचीच ना सत्ता, अजून कोणाची आहे?
आता निवडणूक आहे लोकसभाचा, कल्पना आहे की नाही? हा, कल्पना आहे की नाही?
लोकसभेच्या नाही नाही नाही, खरंच कल्पना नाही.
कल्पना नाही. काय करता तुम्ही?
मी जॉब करतो, पण ह्या गोष्टीच्या खरंच कल्पना नाही ठेवली.
मतदान करता की नाही?
करतो करतो.
मतदान करता.
करतात हा.
सत्ता या ठिकाणी लोकसभेचं इलेक्शन आहे, माहित नाही?
नाही, आता सध्या लोकसभेचं इलेक्शन आहे माहिती आहे, खासदारीचं चालू आहे ते, पण कुणाचं आहे आता सध्या ते नाही आयडिया.
काय काका, तुमचे खासदार कोण आहेत माहिती आहे?
प्रीतमताई होती आधी आम्हाला बीडला.
बरं, काय वाटतं कुणाची सत्ता यायला पाहिजे?
वाटतं आता आमची आम्ही म्हणणार प्रीतमताईचं त्यांचंच नाव घेणार प्रीतमताई.
नाही, तुम्ही काय करता? थोडं बाजूला येऊ आपण, थोडं सावलीत येऊ, लातूरमध्ये फार ऊन आहे.
हो हा असते की
काय वाटतंय बरं, एक शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटतं, कुणाची सत्ता यायला पाहिजे, कोणाची सत्ता जी शेतकऱ्यांसाठी पूरक आहे?
सत्ता तर आम्हाला वाटतं पंकजाताई आमच्या बीडमध्ये यावं. बीडमध्ये देशातले मग आम्हाला मोदी असा वाटतो, कारण की आम्हाला काही शेतकऱ्याला गोरगरिबाला मदत केलेली आहे आजपर्यंत.
मी देशातली गोष्ट बोलतो. हां हां.
मग आता इथून पुढचं काय ह्याच्या पुढचं बोलायचं आम्हाला मदत मोदीने इथून मग म्हाताऱ्या माणसाला ह्यांनी घेतो की
खत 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 घेता की नाही? काय भाव आहे?
हाय 1500ला 1600 1800ला पोत आहे खताचं.
10 वर्षापूर्वी किती मध्ये होतं?
होतं 900 700 800. मग आता प्रत्येकच वस्तूला महागाई झाली ना, त्याचं खताचं कसं म्हणता येईल? प्रत्येकच वस्तूला महागाई होत चालल्यात ना, आहे का नाही? प्रत्येकच वस्तूला महागाई होत चालल्यात ना, खातापुरतंच बोलून जमन का? समजा वस्तूला महागत चालल्यात वर्षी.
सोयाबीन 10 वर्षापूर्वी काय काय क्विंटल होतं?
10 याच्यापैकी तर आपल्याकडे सोयाबीन नव्हती आपल्या भागाला आमच्याकडे. आता आली या 5 वर्षातच आली तेवढी. सोयाबीन नव्हती रे, बाजरी हायब्रीड पिवळी हेच होतं पहिलं, आता निघाले.
आपण सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया घेतो. काय वाटतं, कोण आहेत खासदार इथलचे माहिती आहे का?
हा,
खासदार कोण आहेत लातूरचे?
लातूरचे खासदार पहिले कराड होते, रमेश कराड.
हा,
आता कोण आहेत मला मला माहीत नाही.
मतदान करत असताना राव, मतदान करत असताना माऊली
हां, माऊली आता उद्या समजेल. पहिल्याच्या 5 वर्षात काय लक्ष शेतकऱ्याला काय लक्षात राहणार?
शेतकरी आहेत, काय वाटतं कुणाची सत्ता यायला पाहिजे?
हो, मी शेतकरी मळवटीची. स्वतः आपल्याला भाजप यायला पाहिजे.
कशामुळं कशामुळं वाटतं की भाजपची सत्ता यायला हवी?
हां, असं कशामुळे म्हणजे शेतकऱ्याला थोडी सवलत. हो, शेतकऱ्याला सवलत. पुन्हा लग्नाची काय अडचणी पडल्या तर पेमेंट देऊ शकलं बँकेतर्फे, काही सातबारा ठेवून.
MSP प्रमाणे पिकांना हे भेटते का?
कसं कसं मला जरा कमी येते, ऐकू येते.
जे हमी भावाप्रमाणे पिकांना दर मिळतो का?
थोडे भाव वाढले ते मालाचे, काही मालाचे भाव कमी झाले, मागे वाढले, काही काही मालाचे भाव कमी केले, तेलाचे भाव कमी केले, पुन्हा सोन्याचे भाव वाढवले जास्त.
महागाई वाढली मान्य आहे.
सोन्याचे भाव,
शेतकऱ्यांच्या मालाचे भाव का वाढत नाहीत मग? तुम्ही शेतकरी विचारायला पाहिजे.
शेतकऱ्याचे भाव, मालाचे भाव कमी केले शेतकऱ्याच्या आणि सोन्याचे भाव वाढवले. म्हणजे बाकी दुसरे वाढवले, शेतकऱ्याचे भाव मालाचे भाव कमी केले.
मग सरकार व्यापारी धार्जिन आहे की शेतकरी धार्जिन आहे, तुम्हाला काय वाटतंय?
व्यापार चांगला वाढत वाढवला, भाव वाढवला सगळं.
शेतकरी तर वाचला पाहिजे हे तर मान्य आहे की नाही?
मला आपण अडा निवडच शाळा शिकलेला नाही, शाळा शिकण्याला जरा नॉलेज असते. मी शाळा शिकलेला अंगठा बाजार आहे. मग.
काय वाटतंय, कोण आहे तिथलचे खासदार?
इथलचे खासदार बघायचं म्हणलं त्यांना एकतर त्यांच्या फोटोवर ओळखावं लागतं किंवा टीव्हीवर वगैरे ओळखावं लागतं. एकेकाला इतर इथला खासदारच त्या 5 वर्षात आम्ही बघितला नाही. लातूरच्या जनतेला माहीतच नाही खासदार कोण आहे ते. आणि शेतकऱ्याला 2000 दिले, 2000 दिले हे अफवा उठवत आहे. 2000 दिले कोणाचे? यांच्याच खात्यातून दिले ना, की बाबा खात्याचा GST वाढवले, परत गोरगरिबाचा कडधान्याची GST वाढवली. समजा दुकानदार दुकानात गेले तिथं GST वाढवली, GSTमधनं 2000 तुम्ही शेतकऱ्याला टाकताय आणि आम्ही 2000 दिले, 2000 दिले असे अफवा उठवत आहे. परत पीक विमा यावेळेस तर कुणालाच भेटला नाही. का भेटला नाही? कारण शेतकऱ्याचं हित हे दिसूनच येत नाही BJP सरकारमध्ये. आणि लातूरचा विकास तर या 5 वर्षामध्ये काही झालं नाही.
काय वाटतं कुणाची सत्ता यायला हवी?
काँग्रेस सरकारची सत्ता येणार यावेळेस.
कशामुळे वाटतंय?
कशामुळे म्हणजे काय, गरिबाचं ते रक्ष वाले आहेत काँग्रेस सरकारवाले, त्यांनी काही करत असतील काही भ्रष्टाचार आणि मला सांगा BJPमध्ये कुठला पण असा निकाल येत आहे मला दाखवा. सगळे तुम्ही भ्रष्टाचार घेताय. मोदीजी सांगतायत की आम्ही काळा धन आणू, काळा धन आणि प्रत्येकाच्या खात्यावर 15 लाख रुपये टाकू. कुठं आहेत 15 लाख रुपये? आणि तुम्ही काळं धन कुठं आणलं? उलट काळ्या धनवाले तुम्ही तुमच्या पक्षामध्ये घेतलात भ्रष्ट लोक.
त्यामुळे वाटतं काँग्रेस सत्ता यावी.
हो.
सामान्य माणसाचा प्रश्न थेट प्रधानमंत्र्याला आहे की आम्हाला जे तुम्ही सांगितलेलं आश्वासन दिलेलं होतं की 15 लाख कुठं आहेत, थेट नागरिकाकडून असं विचारलं जातं आहे की प्रधानमंत्र्यांनी जे आश्वासन दिलं ते 15 लाख कधी मिळणार? तर इतरही या ठिकाणचे लातूरकर, सामान्य लातूरकर, कोण खासदार आहेत तुमचे माहिती आहे का?
काय कळत नाही साहेब आपल्याला.
मतदान तर करत असाल ना राव,
हा करताव ना.
कोण आहेत माहीत असेल ना?
मला काही काही वाटत नाही, आम्हाला काहीच वाटत नाही.
काय वाटतंय राजकीय वातावरण कशामुळं?
आम्हाला ते नॉलेजच नाही तेवढी.
आता निवडणूक आहेत, मतदान तर करत असाल.
करावं लागेल कुणाला तर करावं लागेल आता. होय.
काम कामच करणार आहे, काम कामच करणार आहे.
हां.
आपण थोडंसं बाजूला येऊ. काय वाटतंय कोण व्यवस्थित राहतील या ठिकाणी?
आता दोन आहेत, sudhakar shrungare साहेब आणि काळगे साहेब काँग्रेसचे.
हां, तुम्हाला काय वाटतंय कोण व्यवस्थित राहतील?
आता तसं आपण काय सांगू शकतो, आता जनतेवर अवलंबून आहे.
जनतेला काही जणांना तर माहीत सुद्धा नाही मतदान केव्हा आहे आणि काही जणांना जे मतदान आहे ते करतो त्याचा फरक सुद्धा पडत नाही. महिला मंडळ या ठिकाणी दिसतंय. काय वाटतंय ताई, या ठिकाणचे खासदार कोण आहेत?
कुणासाठी काय वाटतंय
या ठिकाणी लातूरचे खासदार कोण आहेत माहिती आहे का तुम्हाला?
माहिती नाही. काळगे, काळगे, shivaji kalge लातूरचेच.
ते खासदार आहेत.
हां,
तुम्हाला काय वाटतं कुणाची सत्ता यायला पाहिजे या ठिकाणी?
हाताची सत्ता यायला पाहिजे.
हाताची.
हां, काय केलं गोरगरिबासाठी मोदीनं? आमच्यासाठी काय केलं? आम्ही कष्ट करून खाता, गोरगरिबाचे लेकरं शिकून घरी बसले, काय केलं? हा, काय केलं सांगा ना तुम्हीच.
हां,
गोरगरिबाला काहीच केलं नाही.
नरेंद्र मोदी म्हणतात आम्ही मोफत सिलेंडर दिलं, धान्य दिलं, शेतकऱ्यांच्या खात्यावर 2000 रुपये दिले.
काय दिलं? महागाई केली, महागाई केली, शेतकऱ्याला दिलं, गोरगरिबाला काय दिलं?
काहीच नाही दिलं गोरगरिबाला. शिकून लेकरं आमच्या घरी बसले तर त्यांना नोकऱ्या नाही ना कामधंदा नाही.
त्यामुळे तुम्हाला काय वाटतंय, नरेंद्र मोदी जे आश्वासनं देतात ते खरे आहेत? मग
कशाचे खरे आहेत? हा, खरे आहेत का आश्वास? गोरगरिबाला काही सध्या नाही. गॅस मोफत दिला तर आता गॅसचे भाव भरून 950-950 रुपयाला झाला गॅस.
सबसिडी किती मिळते तुम्हाला?
सबसिडी तर मिळालीच नाही, मिळाली नाही.
हा,
अगोदर मिळत होती, आता बंद केली.
बंद केली. तुम्ही काय काम करता?
आम्ही आडतीवर काम करता.
किती रोज मिळतो?
काय रोज 100-200 रुपये.
जगतंय घरचं?
आता कसं तर भागवावंच लागेल ना.
अच्छे दिन आहेत म्हणतात, खरंच अच्छे दिन आहेत?
हा, आजच्या दिन <laughs> आहेत.
हा, अच्छे दिन आहेत का? काय ताई, अच्छे दिन आहेत?
माहित नाही.
हा, तुम्ही काय करता?
आरतीवरच करते मी पण, आरतीवरच.
कोणतं सरकार बरं आहे असं वाटतंय?
अमित भैया, अमित भैया बरं वाटते तर.
तर महिलांना सुद्धा वाटतं की आमच्या जगण्या मरणाचा जो प्रश्न आहे, प्रामुख्यानं पहिल्यांदा जर महागाईचा थेट संबंध येतो तो म्हणजे महिलेशी, कारण तिचा थेट संबंध येतो तो स्वयंपाकघराशी, जिला गॅस, त्या ठिकाणचं लागणारं पीठ, त्या ठिकाणच्या डाळी, तेल, या सगळ्या गोष्टीचा तिचा संपर्क येतो. त्यामुळं महागाईच्या झळ्या पोहोचल्यामुळं या ठिकाणचे जे नागरिक आहेत त्यांना वाटतं की आता बदल करायला हवा. इतरही आहेत. काय वाटतं दादा? नमस्कार, काय वाटतंय या ठिकाणचे खासदार कोण आहेत?
नमस्ते नमस्ते. प्रथम आम्हाला ही सांगा की आपण कुठून?
मी मुंबईमधून आलो.
ओके ओके ओके, मुंबईकरांचं स्वागत आहे आमच्या लातूर नगरीमध्ये.
तर काय वाटतंय तुम्हाला की या ठिकाणी सत्ता बदल होईल, काय होईल, काय वाटतंय?
हे बघा सर, लातूर आपल्या जिल्हा आपल्या भारतामध्ये 10 वर्षापासून मोदी सरकारची सत्ता चालू आहे. मोदी सरकारच्या सत्तेमध्ये गॅस सिलेंडर महाग झाला, शिक्षित लेकरांना नोकरी नाहीत.
हां,
तुम्ही विचार करा ना, तांदळाचा भाव आज काय आहे, ज्वारीचा भाव काय आहे. त्यासाठी आपल्या भारतामध्ये गोरगरिबाची सरकार म्हणजे मला वाटतं काँग्रेसची सरकार आहे आणि काँग्रेस सरकारने आपल्याला भरपूर काही दिलेलं आहे.
त्यांना मामूला बोलवा ना. हां,
BJP सरकारसुद्धा आहे. मोदी साहेबांना आम्ही मानतो. का मानतो? मोदी सरकार जी आहे का तानाशाही आहेत, भारताच्या बाहेरच्या देशांना सुद्धा ही करतात, दाबून ठेवतात. पण तरी थोडंसं मोदी साहेबांनी थोडंसं गोरगरीब जनतेकडे लक्ष जर दिलं तर प्रत्येक समाजाचे लोक जे आहेत मोदी साहेबांना मतदान करायला हरकत नाही. आणि मोदी साहेबाचे जी कार्यकर्ते असतात ते लहान छोटे मोठे, हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम, फक्त हा विषय करू नये. कारण कसं माहिती आहे का, हा विषय केल्यानंतर लोक जी आहेत थोडंसं डिवायडेशन होतात की बाबा का मुस्लिम लोकांना मारतात का, किंवा आपल्या दलित समाजाला मारतात का.
मग निवडणुकामध्ये कोणते मुद्दे महत्वाचे आहेत?
विकासाचे मुद्दे महत्त्वाचे आहेत आणि जातीवाद करू नये, थोडं सर्व समाजाच्या लोकांना सांभाळून घेऊन चलावं. सर्व समाजाला जर मोदी साहेबांनी घेऊन चालले तर तुम्हाला सांगतो आयुष्यभर मोदी सरकारचा मोदी सत्ता राहील. सगळ्या समाजाला घेऊन चलावं.
आता काय वाटतं कोण येईल इथं?
आता आमचे shrungare साहेब 101% येतील.
तुम्हाला काय वाटतं दादा,
shrungare साहेबच येतील लातूरमधून.
लातूरकरांची तहान भागली का?
लातूरकराचे ताण मोदी सरकारनं आपलं रेल्वेनं पाणी आणलं ना लातूरला, आणि पुन्हा नंतर महागाईच्या हिसाबामध्ये लोकांचं म्हणणं आहे की महागाई वाढली, महागाई वाढली, रोजगार वाढला म्हणून महागाई वाढली.
तुम्ही किती रोज कमवता?
आम्ही 500-600 रुपये रोज कमाई आहे आपली. आणि महागाई आता महागाई कमी व्हावं आणि कोणीच कुणाची बी सरकार आला तर आम्हाला महागाई कमी व्हावं आणि आम्हाला गोरगरिबाची साथ द्यावं. आम्हाला बी आमचे जे छोटे मोठे धंदे आहेत ह्याला आमच्या धंद्याला कर्ज उपलब्ध करून द्यावं.
मग जे सामान्य उद्योगधंद्यासाठी विश्वकर्मा योजना माहिती तुम्हाला?
विश्वकर्मा योजना माहीत आहे, आमच्यासारख्याला कर्ज देत नाहीत, कारण का तुमचं अतिक्रमण दुकान उठाउटी केले म्हणते. तर आम्हाला भाडे पावती असताना आम्हाला दुकानाचं परमिशन देत नाहीत महानगरपालिका. आम्हाला परमिशन द्यावं, आम्हाला दुकान ठोकण्याचं परमिशन द्यावं, आम्हाला इथे दुकान द्यावं महानगरपालिकेकडून.
विश्वकर्मा भेटली नाही का तुम्हाला?
नाही भेटली आम्हाला. आम्हाला स्वनिधी योजना भेटली 10,000 रुपये, ती आम्ही फेडली,
मग ही नाही भेटली.
ही नाही भेटली.
सामान्यांना वाटतंय मोदी सरकार आणखी काळ राहिलं असतं, मात्र महागाई जी आहे, महागाईचे चटके सामान्यांना बसतात, त्या कारणानं जर महागाईमध्ये सामान्यांना दिलासा दिला असता, सर्वसामान्य जे तरुण आहेत त्यांना रोजगार मिळाला असता. सामान्य लातूरकर तरुण वर्ग, तरुण मतदार यांना काय वाटतं हे जाणून घेण्याचा प्रामुख्यानं प्रयत्न करणार आहोत. दादा, कोण खासदार आहेत माहिती आहे का?
sudhakar shrungare.
बरं, कोण खासदार आहेत लातूरचे?
shrungare.
काय वाटतंय, काय परिस्थिती राहील लातूरमध्ये?
shrungare साहेब येतील किंवा काँग्रेस येतील, पण लातूरमध्ये एक बोलू शकतो.
नाही, तळ्यात मिळत सांगू नका. काय वाटतंय, कामांची अपेक्षा किंवा बदल होईल की नाही होईल, काय वाटतं?
BJPनं 100% होईल. BJPनं भरपूर चांगले काम केलेत, करत बी आहेत. BJPच्या पहिल्या राज्या म्हणजे काळामध्ये पण अटल बिहारी वाजपेयी ह्याच्यातच रस्ते झाले, त्याच्यावर आत्ताच झाले. काँग्रेसचं तर काय 100% काय विषयच नाही लातूरमध्ये.
बर, इतरही काय वाटतंय दादा, काय बदल होईल लातूरमध्ये?
आम्ही इथले नाहीच.
तुम्ही कुठले आहेत?
मी इथं गुजरातला राहतो, पाहुण्याकडे आलो.
हा, बर, काय वाटतं दादा, लातूरमध्ये काय परिस्थिती राहील?
बदल होणार नक्की, नक्की बदल होणार.
बदल होणार म्हणजे काय? कोण खासदार आहेत माहिती तुम्हाला?
काळगे साहेब येणार,
कोणता पक्ष येणार,
काँग्रेस येणार, महाराष्ट्रातच येणार, पण भारतात पण येणार.
कशामुळं,
कारण BJPचे काही धोरणं चुकलेले त्यांचे, त्यांच्यामुळंच नक्की बदल होणार.
कोणते चुकीचे धोरण आहेत असं वाटतं?
म्हणजे बरेच काही गोष्टी चुकलेल्या आहेत त्यांच्या, जे काही गोष्टी एक समजा उदाहरणार्थ इलेक्ट्रॉल बॉन्डचं प्रकरण असेल त्याच्यावर बोलायला तयार नाहीत, मणिपूरचं प्रकरण असेल त्याच्यावर बोलायला तयार नाहीत. परत अजून महिला कुस्तीगर आपल्या महिने केलं आंदोलन केलं त्यांनी, त्याच्यावर बोलायला तयार नाहीत. परत आता जे लडाखमध्ये आंदोलन झालं त्याच्यावर बोलायला तयार नाहीत, किसान आंदोलनावर बोलायला तयार नाहीत, मग बोलणार कशावर आहे? 10 वर्ष झाले एकही प्रेस घेतली नाही अजून. तुम्ही पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारायला पाहिजे, तुम्ही आम्हाला विचारताय. <laughs>
बरोबर. मग त्यामुळे काय वाटतं इथे लातूरमध्ये कोण येईल आता?
नाही, लातूरमध्ये तर काँग्रेसच येणार 100%, 100% काँग्रेस येणार.
100% काँग्रेस. काय वाटतंय दादा, कुठून आलेत तुम्ही?
किल्लारी.
काय वाटतंय लातूरचे खासदार कोण आहेत सध्या?
आमचा मतदारसंघ किल्लारीचा उमरगा जोडतो तिकडं आम्हाला.
बर, काय वाटतंय लातूरमध्ये कोण येईल, कोणाची सत्ता यायला पाहिजे देशात आणि राज्यात?
देशात बी आणि राज्यात बी काँग्रेसची सत्ता यायला पाहिजे.
काँग्रेस यायला पाहिजे. कशामुळे वाटतंय?
कशामुळे वाटतं म्हणजे गोरगरिबाचे जीवन फार विस्कळीत झालं आणि महागाई एवढी बोकाळली की बस जगणं सुद्धा मुश्किल झालं सर.
महागाईमुळे.
हां, महागाई सुद्धा.
तुम्ही काय करता?
हां, मी मजुरीच करतो.
बर, मोदी सरकार तर म्हणते आम्ही सामान्यासाठी हो, सामान्य लोकांसाठी हो, याच्यात काय सत्य?
काय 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 नाही, सामान्यासाठी काय नाही, जे भांडवलदार लोक आहेत त्यांच्यासाठीच आहे. सर्वसाधारणचा विचारच केला जात नाही साहेब. हां, विचारच केला, फक्त भांडवलदार लोकांचा विचार केला जातो.
सर्वसाधारण लोकांचा. मग काय वाटतंय आता भाकरी फिरली पाहिजे?
फिरली पाहिजे, बदल झाला पाहिजे.
भाकरी फिरलीच पाहिजे,
हां, फिरली पाहिजे, बदल झाला पाहिजे, नाहीतर भिकेलाच लावलं जातं.
नाहीतर
भिकेलाच लावलं जातं.
कोण लावेल भिकेला?
हां, हे भाजप सरकारच लावतं भिकेला.
सामान्याला भिकेला लावेल.
हां, बिलकुल बिलकुल, आता सध्या लागलेलेच आहेत साहेब. हां.
तर ह्या सामान्याच्या प्रतिक्रिया आहेत. हे नवमतदार तरुण वर्ग या ठिकाणी आहे. कोण आहे खासदार आपला माहिती आहे का? अरे काय बोलतो, कोण आहे खासदार?
मराठी नहीं आ रहा भाई मेरे को.
आपको मालूम नाही?
हॅलो. हां.
कोण आहे खासदार? अरे मोबाईल ठेवणार राजा.
हा, खासदार आपलं मी या जिल्ह्यातलं नाही.
कोण खासदार आहे आपला? तुला काय वाटतं, कोण खासदार आहे इथं?
इथं sudhakar shrungare, sudhakar shrungare.
हा, तुला मतदान आलंय?
हो, 23 वर्षाचा आहे.
काय वाटतंय, काय परिस्थिती राहील?
हा, BJP कोण येणार आहे दुसरं बाया?
काय परिस्थिती राहील? बीजेपी कशामुळे वाटतंय?
हो. हा, मोदी सरकारनं केलेला विकास त्याच्यावरून वाटतं. हो.
तुला अशी एखादी योजना सांग जी मिळाली मोदी सरकारमध्ये.
नाही, मी घेतली नाही कोणती.
एक आहे
आहेत पूर्ण, पण घेतली नाही आपण कोणती.
तुझा एखादा मित्र नोकरीला लागलेला?
नाही, आता शिकलेले सगळे मित्र माझे सगळे. नाही कोण.
ह्या तरुण वर्गाच्या सामान्याच्या प्रतिक्रिया आहेत. आपण ह्या थेट सामान्याकडे जाऊनच ह्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि या लोकसभा निवडणुकामध्ये लातूरमध्ये नेमकी काय रंगत राहील या सगळ्या गोष्टीचा जो जाहीरनामा आहे तो जनतेच्या जाहीरनामा या कार्यक्रमाच्या माध्यमातून थेट लातूरकरांपर्यंत पोहोचवणार आहोत. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, MaxMaharashtra, Latur.